नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत कळंब अंबेजोगाई हायवे या लगत असलेली जमीन दोन अडीच एकरची आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. हे टोटल ज्वारीचं क्षेत्र आहे आणि ह्या ज्वारीच्या क्षेत्रामध्ये आपले बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. आपल्याला यूज करायचे जर्मन टेक्नॉलॉजी, जी आर, नारळ, कॉपर रॉड, पंचधातूची रॉड, एक चार ते पाच मेथडनं आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे ह्या जागेवर. शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे दोन ते अडीच एकरचं क्षेत्र चेक केलेलं आहे आणि अंबेजोगाई कळंब हे हायवे लगत असलेलं औरंगपूर ह्या गावामध्ये आपण पॉईंट दिलेला आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. अडचणमध्ये अशी अशी की <clears throat> हे पण एक पॉईंट आहे, हे पण एक पॉईंट आहे, पण नकळत ह्या पॉईंटपेक्षा ह्या पॉईंटला नकळत उजवं पाणी लागतंय. नकळत लाईन तेच आहेत, पाणी तेच आहे, फक्त थोडंसं प्रेशर जास्त त्या ठिकाणी जाणवतंय. एक दोन दिवसात गाडी लागून रिझल्ट येईल, आपण शेअर करू. तर ह्या ठिकाणचे टप्पे, ह्या ठिकाणची खोली, तर ह्या ठिकाणचे पहिला टप्पा आहे पन्नास फूट, सत्तर फूट, दीडशे फूट, दोनशे, सव्वा दोनशे फूट, तीनशे पन्नास, चारशे, चारशे फुटापासून ते सव्वा पाचशे फुटापर्यंत लूज राहणार आहे, कच्चं राहणार आहे, कच्च्या राहणार परत पाणी येणार आहे. एक कमीत कमी भाग तसा पाण्याचा नाही आणि जास्त ड्राय पण नाही, मध्यम स्वरूपाचा भाग आहे. पाणी कमीत कमी सव्वा ते दीड इंच लागेल, लक लागली तर त्याच्यापेक्षाही जास्त पाणी लागू शकतंय, पण जास्त सांगणं पाणी चुकीचं आहे, ड्राय भाग आहे. चला मग दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू.